फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली,
कवल्या पानाची नांगेर फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली,
कवल्या पानाची नांगेर फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली,
कवल्या पानाची नांगेर फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली.
परेश बाबांचा लेक लाडका, परेश बाबांचा लेक लाडका,
परेश बाबांचा लेक लाडका, परेश बाबांचा लेक लाडका,
परेश बाबांचा लेक लाडका, परेश बाबांचा लेक लाडका,
परेश बाबांचा लेक लाडका, परेश बाबांचा लेक लाडका.
लेक लाडका उठ्या बसला, लेक लाडका उठ्या बसला,
लेक लाडका उठ्या बसला,
लेक लाडका उठ्या बसला, लेक लाडका उठ्या बसला,
लेक लाडका उठ्या बसला, लेक लाडका उठ्या बसला.
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी लागला,
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी लागला,
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी लागला,
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी लागला,
घरच्या देवीच्या चरणी लागला, घरच्या देवीच्या चरणी लागला.
कवल्या पानाची नांगेर फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली,
कवल्या पानाची नांगेर फुलेली, कवल्या पानाची नांगेर फुलेली.
असून दे बाबू, तोच पाहिजे. ते पाहुणे बिहुणे कशाला बसवता? तो मालक आहे. असू दे.
परसाईचा लेक लाडका.
काय आता काय नाही ऊन बांधली चैन बांधली बांधायची.
परसाईचा लेक लाडका, परसाईचा लेक लाडका.
गारा म्हणा.
लेक लाडका उठण्या बसला, लेक लाडका उठण्या बसला.
बाय माझे. अर्धा काढून ठेवा तुम्ही केला ना, अर्धा काढून कालवण केलं का काय?
कशाला?
कशाला?
नाही, इस्त्रीचा टोपी ती इस्त्रीचा काढता की. लेक लाडका उठण्या बसला, लेक लाडका उठण्या बसला.
मामा गावच्या देवीच्या चरणी लागला, गावच्या देवीच्या चरणी लागला.
चेहरा धर, चेहरा धर. तू बघ इकडं. इकडे बघ. गावच्या देवीच्या चरणी लागला, गावच्या देवीच्या चरणी लागला.
उठ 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 उठ. गावच्या देवीच्या चरणी लागला, गावच्या देवीच्या चरणी लागला.
आंध्र आलेलं. गावच्या देवीच्या चरणी लागला, गावच्या देवीच्या चरणी लागला.
कवल्या पानाची नागेर फुलेली, कवल्या पानाची नागेर फुलेली.
तिकडे साडी घालते, साडी घालते. माझी मम्मी. कवल्या पानाची नागेल फुलेली, कवल्या पानाची नागेल फुलेली.
कवल्या पानाची नागेर फुलेली, कवल्या पानाची.
आजच्या
दोन मिनिट थांबा जरा, लाईन लावतो.
बोल बोल बोल. आजचा दिवस कसा दंगा.
एक मिनिट.
एक मिनिट जरा हे लावू दे.
या साईडला आहे ना.
नाही.
या हा खाली ना.
मध्ये मध्ये येऊ नका आणि कोण.
सर, इकडे इकडे बघू सर, इकडे सर.
कोणाला सांगणार आहेस तू?
खाली कर, खाली कर, खाली हा.
तू पण कॅन्डिडेट आहेस. अशी क्रॉस हो, अशी क्रॉस हो. हा.
बुडवून आणखी भुजीला लावायची, दरवाजाला लावायचा आहे पाचव्याला. या दरवाजाला ये.
एक हात पाच करशील.
दोन हात.
असे त्या तसे लाव ना पिंजर बिंजर म्हणजे लाल होती.
पाच पाच उघड पाच उघडते. ए जरा
पिंजरला आता लाल होईल.
पाणी काढले.
जरा हलत टाका, हलत टाका जरा.
घट हवा काय
अरे टाकू ना, घट होणार आहे.
जाऊ दे आता.
ऐक ना, थोडीशी अशी क्रॉस होऊनच करा. आई- त्या आई जिकडे उभ्या आहेत ना, आई ज्या साईडला उभ्या आहेत ना तसे.
हे काय आरती पाचव्याला लाव.
हा, पहिला जरा ओवाळ झाला. हा, पहिला ओवाळ काय असतं पहिला विचारून घे कसं करायचं.
घे घे बाई ठेवत. ही पाणी खाली वरचा घेते वैसच लाव.
हा हा वैसा
लाव लाव लाव.
अजून घे ना जरा.
पाच निला. तिथं उठू दे जरा.
ए तिथंच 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 पाचव्या
उठ- उठू दे जरा तिथं चांगला.
तिथे चेप चांगला लावल्या तिथे चेप.
अगं पालन सत्री.
हा, पाचव्याला टेक बरं वैसे.
पाचो कर. नाही उठत.
नाही उठत नाही.
जांभा पण लालच आहे ना.
राहू दे राहू दे.
तसंच घे तिकडे, एकच असा हात घे. तू माझ्याकडे बघ.
काका काकी काका.
हा, तिकडे इकडे उभी राहा, इकडे उभी राहा. आणि एकच हात टेक.
टोपीवर
हा, मधीच मधीच हा.
दोघं इथे बघा.
उचल चल.
चल. आला.
हा, घे आता असा वर चढ. आता आता टोपी नको टाकू हा.
पाचव्याला चढव. हा, आता पाचव्याला लाव पाया खायला.
ते बाया वर गवनी लई नको घेऊ.
हा,
घे वर
चढव वरती, ठेव टोपीवर
घे वर, घे टोपी.
टोपीवर टेक. एकच हात टेक.
अहो एकीने सांगा ती दहा वेळा करेल.
माहित काय
चला, मेन डायरेक्टर कोण आहे?
एक मिनिट.
कुंकू नको लावू ग अंगाला. तिकडनं घे.
इकडनं इकडनं.
सारखं इकडे.
हा, एक मिनिट थांब. हे पण कॅन्डिडेटला आहेत ना दोन मिनिट.
एका ना एका ना असा असा.
अरे टेटू, ए टू.
ते कुंकवाचा लाल हात नको इकडे याच्यावर.
हा, आता माझा एक.
असू द्या.
हा, झालं ना तुझं की माझा एक?
राहू द्या राहू दे थोडा.
का त्यांचा होऊ दे.
हा ताई सरक.
हल्दीचा तेवढा होतो बरे आहेत ना?
बस कर तू पाचव्याला झाला.
कधी आली? चल बास कर.
जा जा बाजूला जा.
पण आलाय.
ऐक ऐक जिकडे ते सामान आहे ना तिकडे उभी राहा.
बस खाली बस.
खाली बस, खाली बस.
खाली बस.
हा, ज- ते आरतीचं ताट घे.
बस खाली. लाव लाव. हा, एक वरती एक खाली ठेव. हा, नाही, तो तो वर ठेव, तो वर ठेव.
हा हात खाली ठेव.
हा, वर बारको माझ्याकडे झालं. पाठी
आजचा दिवस कसा रंगवाया परेशला
इकडे तो क्रॉस.
मंदाला बोला मंदाला.
माकवाने रंगवाया
क्रॉस आलो ना तर सगळ्यांचं हे दिसतंय मला.
ए नाही ये.
तू ये ना इकडे.
ए
माझ्याकडे कमी पडले की पाठवा मला, मला पण पाठवा माझ्याकडे कमी.
ते जाईला बोलावाया परेशला माकवाने रंगवाया परेशला माकवाने रंगवाया.
परेशला
आजचा दिवस कसा दंगवाया परेशला माकवाने रंगवाया परेशला माकवाने रंगवाया.
एक मिनिट, समोर बघा. या करा, समोर बघ माझ्याकडे.
बाई, एक हात काढ अशा. हा.
बारको माझ्याकडे.
त्याच्या
जा टाक ना.
आई तुम्ही जरा असे या ना, मागे या. हा, मागे या. हा बस, आता सगळे दिसतील मला.
बस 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 झालं.
हा काय
आम्ही नाही दिसत हो तिकडे.
मनीषा,
एक मिनिट, एक मिनिट. ठीक आहे आई, समोर बघा. क्रॉस उभे राहा, तिकडे उभे राहा. हा बस, एकदम.
टोपी टोपी देते
हा बस.
त्याच्या ताईला बोलवाया परेशला माखवाने रंगवाया,
होय.
एक मिनिट
परेशला माखवाने रंगवा.
हे इथे ठेवा ना, हे ताट इथे ठेवा आणि तुम्ही सगळे इकडे या आणि त्याला ओवाळा, म्हणजे तुम्ही सगळे दिसाल. लाईट खेच इकडे, लाईट इकडे खेच. फेसला लाईट नाही पब्लिकच्या.
लावल्यावर त्यांनी बाजूला वा.
हा खाली गेला.
परेशला माखवाने रंगवा.
हे सारखं सारखं गरम होईल ना, गरम.
दूध माई गा दूध माई, दुधात साखर बाई, दूध माई गा दूध माई, दुधात साखर बाई.
अगं खाली सोड, काय भात लावायला जातेस? नाही तर काय काय वर गुंडून घेतलायस रे?
काकी तिकडनंच लावा ना थोडा ताई, असंच लावा. हा म्हणजे मला सगळे दिसाल. हा लावा तुम्ही त्याला, लावा, लावून घ्या, माझ्याकडे नका बघू.
लावा लावा, पहिले लावून घ्या.
दुधात साखर बाई.
घे तुझं.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
खाली ठेवा, खाली गालाला हात लाव, हात लाव आणि एक
दुधारी
ठीक आहे, ठीक आहे, समोर माझ्याकडे.
का
आलं आलं.
जा हो बाजूला.
चांगली बनवून काढा त्याला.
कोण वाटत आहे बघा.
त्या मागच्या काकींना जरा साईडला करा ना, आदोलीवाल्या. ते बघ, ह्यांना ह्यांच्या ना तो साडीचा पॅक लय बेकार दिसतोय, जरा सांग ना त्यांना.
काय मोबाईल?
मोबाईल नाही, ते सगळंच खराब दिसतंय.
झालं ना तुमचा, हो बाजूला. ह्या लोकांना जाऊ द्या.
परेशला लावायला सांगा आईला.
बस, एक मिनिट, नको आहे.
त्यांच्याकडे नका या. तुम्ही पहिले सुरुवात करा.
खाली बसा, खाली बसा.
ते गाई
बसा खाली. हा, हातावर हात ठेवा, हातावर हातावर हातावर.
गालाला लाव, गालाला हे कर.
हा बस.
नलावी ते गाई
बाई थोडा पाठी आहे.
मागे घे ना, कोण आहे?
टाइम आहे.
विषय तो नाही, ब्लॅक अँड व्हाईट.
आरत नमस्कार, आरत नमस्कार.
हा, खाली बसा, खाली बसा. हा बस, समोर माझ्याकडे. स्माईल बारको. Thank you.
ऐकलं पाहिजे.
समोर उभे राहा.
समोर या, समोर तिकडे.
इथे इथे समोर. हा बस बस
जरा एक दोन गाणी गावा तुम्ही, तुमचा आवाज ऐकायला.
बस. हा.
नाही, आता आरत ठेवा, फक्त लावीतच नाही. आता इथे एक वाजल.
फक्त लावा.
हा, बारको समोर बघ. बाई खाली बस. आई बसायला बाई.
खाली बस, खाली बस.
बारको समोर बघ. मान खाली थोडी. समोर माझ्याकडे. बारको. Thank you.
जरा स्माईल ठेवा.
ए, फक्त लावीतच लावीतच नाही पटापट.
ए हा ए ए ए
लावी तर फक्त आता लावी तुम्ही आरत काय करत बसू नका.
काय
हा.
जरा स्माईल ठेवा.
टाइम पण होतोय ना.
आता आला तर पाय.
बस खाली.
आम्ही समोर माझ्याकडे.
जरा लावा ना त्याला ऍक्शन वगैरे. इकडे नका बघू, त्याकडे बघा आणि त्याला लावा.
माझ्याकडे बघा. जा, ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे. माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
त्याच्याकडे बघून वर हात लाव वरती.
ठीक आहे, माझ्याकडे बघा. Thank you.
अगं, त्याला काय चढवता? फक्त लावा त्याला.
त्याला मध्ये आता
ऍक्शन नाही भेटत ना,
ऍक्शन
व्हिडिओ नाही भेटत तसा.
हो, हळू हळू. बसा खाली.
बस खाली. म्हणजे पटापट होईल.
एक एक पटापट पटापट. Thank you. Sir, तिकडे पाठी
हा, जरा असा हस जरा. एवढा मुंबईवरून आलाय तुझ्या.
काय वाटतं? काय लपू नको.
एक तली नारळ.
हा आई, हा खाली बस.
ए मंदा, मंदा, अच्छा मंदा.
लावलं.
नारळ त्यांचा करायचा नाही नाही करायचं.
हो माई.
दम दम जरा मला तुझा फोटो टाकेल आणि ते फोटो काढायला.
ठीक आहे, समोर बघा.
अरे लोक.
असू दे म्हातारे माणसं.
चल बाकी एक मिनिट परत घ्या.
माई बघ
एक शॉर्ट डिलीट कर.
काय ग?
लावली
बाबू, हा, हे पण येऊन द्या.
हा, लावा फक्त हळद लावा, हळद लावा तिला.
हे पण येऊन दे.
दोन दोन बोटे लावा.
हळद लावा तिला फक्त. एक मिनिट, एक मिनिट.
उद्या नवरा हळदीला
काय थोडं पाठी या. हळद लावा, हे लावा परत, चढवा परत.
अशी हळद लावून नाही फक्त पाच ए उद्या फक्त पाच जणी हळद लावायची हा.
उद्या सर्वांना हळद लावा
फक्त पाच जणी.
बरोबर आहे.
आणि सकाळच्या लवकर एवढ्यानी लावी पर्यंत.
पन्नास
एवढा नवरा लगा तिथं होईल.
ए बाबू, आता इकडे जा बाजूला हो. होय, बाजूला हो आता.
हा हा चालेल.
एकच फेर लावायला सांग, पाच पाच वेळा.
लावता.
झाला.
हो
आज लावते, आज लावते, आज मोकळा आज लावते.
त्या पोरी पाहुणे आल्या ते जरा ए बाय, तुला लावायची ना, जा तिकडनं.
पाच पाच लावा.
उद्या हळद आहे, मावा आहे, असा करत बसायचा.
सगळं आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
लवकर लग्न आहे उद्या.
ते हे अध्यक्ष सांगतायत ते खरं आहे, बरोबर बरोबर आहे.
नाही, बरोबर, सर्वांनी समजून घ्या.
तल्या तल्याला प्रकारे पाच जणी फक्त लावली.
आणि मग आता टाइम चुकला की टाइम चुकल्यावर मग त्याचा उपयोग काय?
नवरा जायचा आहे.
आणि तो भड ए भडकी असता तर म्हणलं असता काय हात चालवले हो? तुमचा फोटो काढायचे तर बाहेर जाऊन काढा.
तेच ना, माकू घालायचं आहे, घाणा भरायचं आहे, मला काय आम्हाला जेवायचं आहे, भूक लागली.
जेवण होतोय.
जेवा ना, जेवा.
आम्ही करून आलो जेवण.
आता आम्हाला देतायत का काय करताय?
बरं आहे म्हणती.
नाही, पत्र बित्र आणलेले आहेत.
चढवायला जा अर्ध्यानी.
बस, ताई खाली बसा जरा.
आम्ही आमच्या दोन बंडल आणलेले आहे.
नाही नाही, पण आपल्याला पत्र खाली बस.
खाली बसा. हा, आता हात ठेवा
हात ठेवा, हात ठेवा.
माझ्याकडे.
काय तिला घे, तिला घे.
बघा तुम्ही
त्याचा मालक आलाय.
हा, तुम्ही नाही असू दे का बिचारी, ह्याला आवड आहे त्यांना. असू दे, असू दे.
त्यांना सगळ्यांना आवड.
शाम को डांस तो करोगे ना आप? आपके डांस का मोटिवेशन से ही आए हैं हम इधर.
डांस डांस देखेंगे इसका.
शाम को, शाम को.
इसीलिए तो मैं बोल रही हूँ, वो देखने के लिए ही हम आए हैं मुंबई से.
ठीक है, सामने.
संजू सामने. समोर बघ असं बोललो तिला. झिंगाट तर लय भारी आहे आमचे सो- ह्याच्या परेशच्या.
बारकू ना.
मोठी घालून.
हाँ संजना, ऐसे उल्टा कर दी, पैर से लेके हाथ सर पे
खालनं वर न्यायचं, वर न्यायचं, हा वर.
ऊपर.
ऊपर ले जाने का. हाँ, ऐसे.
बस, सामने देखो.
नीट बस.
Thank you.
कोण आहे?
ए हॅलो.
किटू, किटू,
हा, खाली बस, खाली बस.
हा, खाली बसा ताई. हा बस, समोर माझ्याकडे.
चल ना, सके सके लाव, चल.
चला इमा. नाही नाही, इमा तुझा.
सके टाकू. हे
नाही, इमाला जाऊ द्या.
तिकडून तिकडून या.
आम्ही हलती आहोत, तुम्ही जा.
दीदी, दीदी, लवकर या फटाफट. खाली बसा ताई.
हो.
ते माझ्याकडे, बारकू माझ्याकडे.
हा, मोबाईल मोबाईल
गोपाल गोपालकडे फोन.
खाली बस. समोर माझ्याकडे. झालं. ठीक आहे, समोर माझ्याकडे.
लावायचं मला काय? य.
हा, बसा खाली. टोपी जरा
अजून अशीच ना, अशीच ना. थोडा खाली कर.
झालं झालं झालं. मी फक्त लाईव्ह घेतो.
नको काढू.
घेतला आता कोण.